पहापळ येथे श्री गजाननमहाराज प्रकट दिनानिमित्त कीर्तनमहोत्सव. श्री संत शिरोमणी ब्रह्मांड नायक सद्गुरू गजाननमहाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त पहापळ येथील श्री गजाननमहाराज सेवा समिती यांच्या वतीने एक ते आठ फेब्रुवारी दरम्यान कीर्तनमहोत्सव व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता श्री पालखी सोहळ्याने होणार आहे. त्यानंतर भागवताचार्य हबप रूपाली सवणे परतूरकर यांचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर दररोज नामवंत कीर्तनकारांची उपस्थिती लाभणार आहे. दोन फेब्रुवारी रोजी समाज प्रबोधन बाल कीर्तनकार छोटे इंदोरीकर हरिभक्त परायण माऊली महाराज काकडे, तीन रोजी गोसेवक हबप किशोर महाराज देवटे आळंदीकर, दिनांक चार फेब्रुवारी रोजी भागवताचार्य हबप दिव्या रणमले काळी टेंभी यांचे कीर्तन होणार आहे. पाच फेब्रुवारी रोजी शिवचित्रकार हबप डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग पाटील, सहा फेब्रुवारी रोजी भारूड सम्राट झी टॉकीज सेम हरिभक्त परायण कृष्णा महाराज जोगदंड कामखेड लातूर यांचे भारूड व कीर्तन होणार आहे. सात फेब्रुवारी रोजी भारती गाडेकर वैजापूर भक्तांना मार्गदर्शन करणार आहेत. उत्सवाचा समारोप आठ फेब्रुवारी रोजी दुपारी बारा ते एक वाजेदरम्यान काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. संगीत जिखानकर यांचे कीर्तन होईल. याच दिवशी दुपारी चार वाजता Mahaprasad चे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री गजाननमहाराज सेवा समिती पहापळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.